व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग तसेच माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या सर्वांना नमस्कार. माझे नाव कार्तिकी अमर पाटील. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊंविषयी काय चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची जयंती. 12 जानेवारी 1598 रोजी जिजाऊंचा जन्म झाला. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जन्म झाला. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाऊंचा विवाह झाला. जाधव व भोसले घराण्यांची परंपरा जिजाऊंच्या ठाई पडली. जाता जाता मी एवढेच म्हणेन की वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. जिजाऊ तुमच्या चरणापुढे मन माझे सदैव झुकते, मन माझे सदैव झुकते. धन्यवाद.
आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील मान्यवरांनी ते जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी कार्तिकी सतीश खाडे, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. विषय म्हणजे राजमाता जिजाऊ. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज या नावाच्या वादळाला जन्म देणाऱ्या वाघिणीचा आज जन्मदिवस. वाघिणीचा आज जन्मदिवस. सिंदखेड राजे लखोजीराव जाधव यांच्या घरी त्यांचा जन्म झाला. यांच्या घरी त्यांचा जन्म झाला.
ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राज येथे राजमाता जिजाऊ यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. जाधव व भोसले या घराण्यातील पराक्रमाची परंपरा या जिजाबाईंच्या ठाई होती.
त्यांनी अन्याय अत्याचार पाहून पाहून जिजाबाईंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजेच स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाबाईंनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासूनच शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून घडविले. शिवरायांनी स्वतःचा विचार न करता रयतेच्या कल्याणासाठी रयतेचे कल्याण कर. अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी वाकडी नजर केली की त्यांची गाय केली जाणार नाही, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचे 17 जून 1674 रोजी दुःखद निधन झाले. धन्यवाद.
नमस्कार, मी भाग्यश्री माळी, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आज मी राजमाता जिजाबाई यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायाविरुद्ध वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायाविरुद्ध वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या वीरमाता जिजाबाई, आज त्यांची जयंती. 12 जानेवारी 1557 रोजी त्यांचा जन्म सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. जाधव व भोसले घराण्यातील पराक्रमांची परंपरा जिजाबाईंच्या ठाई होती. त्या जिजाबाईंचे स्वप्न होते की आपल्या लेकाचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे होते. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने जर पाहिलं तर त्याची गय करू नका, अशी त्यांची शिकवण होती. अशा या थोर व्यक्तीला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
माझे नाव मनस्वी महादेव वाघमोडे. मी इयत्ता नववी शिकत आहे. आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव आचार्य. त्यांचा विवाह रायराजे भोसले यांच्याशी झाला.
भाषण त्याबद्दल धन्यवाद.